शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दीप अमावस्येला आषाढी अमावस्या असेही म्हटले जाते. या दिवशी दीपपूजन करून श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. या दीप अमावस्येला दिव्यांची आरास करून दिव्यांची पूजा करायची असते. दररोज सकाळी देवाजवळ जे दिवे तेवत असतात ते दिवे आपल्याला प्रकाश देतात. त्या दिव्यांच्या पूजनाचा सुद्धा एक दिवस असतो आणि तो म्हणजे दीप अमावस्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढ अमावस्येच्या दिवशी दिव्यांची अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची हे मी प्रत्यक्ष आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर ही पूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, त्याचबरोबर ही पूजा करण्यासाठी कोणकोणते साहित्य लागते, पूजा झाल्यानंतर या कणक्याच्या दिव्यांचं काय करायचं, त्याचबरोबर या दिवशी लहान मुलांना का ओवाळलं जातं, तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पूजा करण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. पाण्याने एक कलश भरून घ्यायचा आहे, हळदी कुंकू घ्यायचा आहे, अक्षदा, गुळखोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा आहे, तसंच चुरमुरे आणि लाह्या याचा सुद्धा नैवेद्य असतो, तर मला इथे मिळालेलं नाही त्यामुळे मी ते दाखवलेलं नाही. जे काही आपल्याकडे दिवे आहेत ते सुद्धा घासून पुसून घ्यायचे आहेत. आघाडा दुर्वा तुम्हाला मिळाला तर ते सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. काही फुलं घ्यायचे आहेत, फुलवाती घ्यायची आहे, अगरबत्ती, धूप, माचीस, जे काही आपल्याला आरतीसाठी सामान लागतं ते सुद्धा आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर एवढं सगळं साहित्य घेऊन आपण इथे पूजा करणार आहोत. मेन म्हणजे या दिवशी तुम्हाला आघाडा आणि दुर्वा हे सुद्धा लागतं, काही पिवळे फुलं लागतात ती सुद्धा घ्यायची आहेत. त्यानंतर इथे मी कणकेचे दिवे घेतलेले आहेत. कणिक आणि गूळ घालून हे दिवे केले जातात आणि याच दिव्यांनी इतर दिव्यांना ओवाळले जाते. याचाच नैवेद्य दिव्यांना दाखवला जातो, त्यामुळे हे दिवे दिव्याच्या पूजनासाठी महत्त्वाचे आहेत. तर यंदा रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी दीप अमावस्या आलेली आहे. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी ही अमावस्या येते, तर याच्या दुसऱ्या दिवशी श्रावण महिन्याला सुरुवात होते. या दीप अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरातले जे काही छोटे मोठे तांब्या पितळ्याचे, चांदीचे दिवे, समई, कंदील, लामण दिवे हे सर्व प्रकारचे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात आणि त्याची पूजा केली जाते. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून तुम्ही नित्यनेमाने रोजच्या देवाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही या दिव्याची पूजा करू शकता. पूजा देवघरात पण तुम्ही मांडू शकता किंवा वेगळी पूजा मांडणार असाल तर तिथली जागा आधी स्वच्छ करून घ्या. तिथे एक चौरंग मांडून त्यावरती लाल वस्त्र टाका.
तर कोणतीही पूजा करताना आपण सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करतो. तर गणपती बाप्पांची पूजा करून घेऊयात. तर सर्वात प्रथम स्वच्छ पाण्याचा अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि नंतर परत पाण्याचा अभिषेक करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर गणपती बाप्पांना स्वच्छ पाण्याने अभिषेक झाल्यानंतर परत आपल्याला चौरंगावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची विधिवत आपल्याला स्थापना करून घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला थोड्या थोड्या अक्षदा ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण जे काही दिवे स्वच्छ केलेले आहेत ते त्यावरती ठेवायचे आहेत. जसं आपण रोजच्या देवाची पूजा करतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला या दिवशी दिव्यांची पूजा करायची आहे. जसं देवांना सजवतो अगदी तसंच दिव्यांना सजवायचं आहे. दिव्याचं महत्त्व सांगायचं झालं तर कोणतीही पूजा दिव्याशिवाय अपूर्ण मानली जाते. तर बघा, आपण रोजची देवपूजा असो किंवा इतर कोणतीही व्रताची मांडणी असो किंवा इतर कुठलाही पूजाविधी असो, आपण सर्वात आधी दिवा प्रज्वलित करतो, त्या दिव्याची पूजा करतो आणि मग पुढच्या पूजेला आपण सुरुवात करतो. थोडक्यात काय तर आपण प्रत्येक पूजा अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे दिव्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायचे आहेत. गणपतीला प्रिय असणाऱ्या दुर्वा आपल्याला तुमच्याकडे असतील तर व्हायचे आहेत. जास्वंदीचे फूल असेल तर ते व्हायचे आहे. जानवं, वस्त्रमाळ वाहून घ्यायचे आहे. अक्षदा व्हायच्या आहेत. धूपदीप ओवाळायचा आहे. मनोभावे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर जे दिवे आपल्याला वर्षानुवर्ष प्रकाश देतात, देवाजवळ तेवत असतात, त्या दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. प्रत्येक दिव्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, वस्त्रमाळ तुम्ही केली असेल तर ती अर्पण करायची आहे. दिव्यांना फुलं व्हायची आहेत. दिव्याची पूजा केल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावरती राहते. घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होऊन आपले आयुष्य प्रकाशाने उजळते अशी मान्यता आहे. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे खूप विशेष महत्त्व आहे. तुमच्याकडे फुलं असतील तर फुलं वाहून घ्यायचं आहे, हळदी कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत, धूपदीप ओवाळायचा आहे. आणि या दिवशी विशेष म्हणजे दुर्वा आणि आघाडासुद्धा अर्पण करायचा आहे. तुमच्याकडे तुम्हाला मिळाला तर या दिवशी नक्कीच जे काही दिवे आहेत त्या सर्वांना दुर्वा आणि आघाडासुद्धा व्हायचा आहे. या दिवशी शक्य झालं तर आघाडा, दुर्वा आणि पिवळी फुले ही दिव्यांना नक्की अर्पण करावी. या दिवशी याचं खूप महत्त्व आहे.
तर अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर हे सर्व आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर शेवटी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्या दिवशी कणकेच्या गोड दिव्यांचाही नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी ज्वारीच्या लाह्या, काही ठिकाणी चुरमुऱ्याचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तर इथे तुम्ही पाण्याचं मंडल करून तो नैवेद्य इथे दाखवायचा आहे. तर मी इथे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. माझ्याकडे चुरमुरे किंवा ज्वारीच्या लाह्या नव्हत्या, त्यामुळे मी इथे फक्त गुळ खोबऱ्याचाच नैवेद्य दाखवलेला आहे. किंवा तुम्ही मग दूध साखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. तर या दिवशी गोड कणकेच्या दिव्यांचा, त्याचबरोबर ज्वारीच्या लाह्या आणि चुरमुऱ्यांचा लाह्यांचा जास्त मान असतो असं म्हणतात. त्यामुळे तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी हा नैवेद्य नक्की दाखवा आणि प्रत्येक दिव्याला आपण ते थोडं थोडं सुद्धा अर्पण करायचं आहे. आता आपण कणकेचे जे गोड दिवे बनवलेले आहेत ते प्रज्वलित करून घेणार आहोत. तर ही पूजा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ताटाभोवती सुद्धा 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. म्हणजे जे काही तुम्ही गोड नैवेद्य बनवलेला आहे त्यावरती आपल्याला पाणी फिरवून घ्यायचं आहे. कणकेचा दिव्यांचा नैवेद्य दाखवल्यानंतर मग त्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळायचं आहे. त्यानंतर धूप आणि त्या दिव्यांनी आपण ओवाळून घ्यायचं आहे. सर्व पूजा झाल्यानंतर मग आपण दिव्याला प्रार्थना करायची आहे की हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, त्यांच्यामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी आपल्याला हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही आरती करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि शेवटी दिव्यांची कहाणी ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. त्यानंतर अशी पूजा झाल्यानंतर आपल्या घरातील जी काही लहान मुले असतील तर त्यांचंसुद्धा याच दिव्यांनी औक्षण करून घ्यायचं आहे. या दिवशी सर्व मुलांना ओवाळलं जातं, त्यांचं औक्षण केलं जातं. तर यामागे एक पौराणिक कथासुद्धा सांगितली जाते, तर ती अशी आहे, मी थोडक्यात तुम्हाला सांगते. यमुनेच्या तीरावर जेव्हा गाई गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी श्रीकृष्णाने त्याला हरवून त्याच्यावरती स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले. त्यामुळे यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि असंच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली असं म्हटलं जातं. तर हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्यामुळे त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्यांनी त्या रात्रीला दिव्यांची आवस असे म्हटले जाऊ लागले. तर सायंकाळी दिव्यांची आरती करायची आहे. त्यानंतर श्लोक म्हणायचा आहे, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार. दिव्याला पाहून नमस्कार. त्यानंतर आपल्या घरातील जी काही मुलं असतील तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही हा श्लोक म्हणून घ्यायचा आहे.
आणि लहान मुलांना तुम्ही औक्षण करून घ्यायचं आहे. लहान मुले ही घरातील वंशाचा दिवा आहेत असं म्हणतात, म्हणून त्या दिवशी त्यांना ओवाळलं जातं. मुलांनाही दिव्यांनी ओवाळून त्यांनाही दिव्याचे तेज लाभू दे अशी प्रार्थना करायची आहे. लहान मुलांना या दिवशी का ओवाळावे असाही प्रश्न तुम्हाला पडू शकतो. तर प्रकाश हा अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकतो असं मानलं जातं. त्याचप्रमाणे संकटांच्या अंधकाराला चिरून सर्व संकट दूर करून मुलांचे आयुष्यही नवीन उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने मुलांना या दिवशी दिव्याने ओवाळले जाते. तर अशा प्रकारे आपली संपूर्ण पूजा झाल्यानंतर शेवटी आपल्याला या दिव्याकडे कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. तर ही पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी उचलायची आहे. पण आपण जे कणकेचे गोड दिवे बनवले आहेत तर ते काय करायचं, तर ते दिवे आपण खायचे असतात. त्या दिव्यांचा नैवेद्य दाखवल्यानंतर आपण ओवाळल्यानंतर ते दिवे शांत झाल्यावर तुम्ही संध्याकाळी हे दिवे खाऊ शकता, कारण आपण हे दिवे कणकेपासून त्यामध्ये गूळ घालून बनवलेले असतात. दिव्यामध्ये तूप भिजवलेल्या फुलवाती घालून ते प्रज्वलित केलेले असतात. त्यामध्ये बऱ्यापैकी तूपसुद्धा मुरलेलं असतं, त्यामुळे ते दिवे खायलाही चांगले लागतात. आणि जरी तुम्हाला हे दिवे खायचे नसले तरीसुद्धा तुम्ही दुसऱ्या दिवशी ते गाईलाही खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीप अमावस्येबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा आणि आपले व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.